अंगणवाडीसेविकामदतनीस आशावर्कर्स गटप्रवर्तकांसाठी आनंदाची बातमी. मानधनवाढ, भत्ते, थकीत वेतन, उत्कृष्ट कामेबाबत नाना पटोलेंची ग्वाही. अंगणवाडी एकोणीस जुलै ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. नाना पटोले केंद्र आणि राज्यावर टीकास्त्र. आम्ही भगिनीमुळे सत्तेत आलो म्हणणारे सरकार आशा वर्कर्सांना वाऱ्यावर सोडतंय का? मुंबई. आम्ही आमच्या लाडक्या भगिनीमुळे सत्तेत आलो असे मोठ्या अभिमानाने सांगणाऱ्या राज्य सरकारची कृती मात्र पूर्णतः विरोधाभासी असल्याचा आरोप काँग्रेसचे नाना पटोले यांनी केली आहे. आशा वर्कर्स, गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या न्याय मागण्याकडे सरकार डोळेझाक करत असून त्यांना सहा सहा महिने मानधन मिळत नसल्याने त्यांची आर्थिक आणि मानसिक फरफटत सुरू असल्याचं पटोले यांनी म्हटलं आहे. राज्यात सध्या जोरदार पाऊस सुरू असतानाही या सर्व कर्मचारी भगिनी रस्त्यावर उतरून आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. सरकारकडून केवळ आश्वासनाचे आणि चर्चा होत असल्याच्या तरी प्रत्यक्ष अंमलबजावणी मात्र काहीच होत नाही, याकडे पटोले यांनी लक्ष वेधले. आशा वर्करचे योगदान आणि सरकारची उदासीनता. पटोले म्हणाले की आशा सेविका आणि गटप्रवर्तक भगिनी प्रत्येक घरात जाऊन गर्भवती महिलांची तपासणी करतात. त्यांना शासनाच्या योजना समजावून सांगतात. बाळ आणि आई दोघींनाही सुरक्षित ठेवण्यासाठी अहोरात्र झटतात. या भगिनीचे काम केवळ आरोग्य सेवेसाठीच नव्हे तर समाजाच्या उभारणीसाठी अत्यंत मोलाचे आहे. परंतु त्यांचे मानधन देताना सरकारची तिजोरी रिकामी का वाटते, असा सवाल पटोले यांनी उपस्थित केला. ते म्हणाले की दुसरीकडे मेघा इंजिनियरसारख्या परराज्यातील कंपन्यांना दंड माफ केला जातो आणि जप्त केलेल्या गोष्टी त्यांना परत दिल्या जातात. कोट्यावधी रुपये बाहेरच्या राज्यातील उद्योगपतींना दिले जातात, पण आपल्या राज्यातील मेहनती आशा सेवक भगिनींसाठी सरकारकडे पैसे नाहीत.